रायगड शिक्षण प्रसारक मंडळ महाड आणि लोकविकास सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आज एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व स्वर्गीय माणिक जगताप यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्रातील ज्येष्ठ आणि अभ्यासू नेतृत्व सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, माननीय स्नेहल जगतापताई, माननीय श्रीमती शोभाताई सावंत, या कार्यक्रमाचे निमंत्रक सन्माननीय नाना हनुमंत जगताप साहेब, ज्यांना माणिक सन्मान पुरस्कार दिलेला आहे ते सन्माननीय सुनील गांधी सर, त्यांच्या पत्नी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित महाड आणि महाड परिसरातील नागरिक, बंधू भगिनी आणि पाठीमागं मोठ्या संख्येनं उपस्थित ज्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, मनामध्ये विश्वास आहे, हृदयामध्ये कारुण्य आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, देशावर ज्यांचं प्रेम आहे, आई वडिलांवर ज्यांची श्रद्धा आहे, ते स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. स्नेहल दिदींनी तटकरे साहेबांना आग्रह केला आणि तटकरे सरांनी मला फोन केला. तर मी दोन दिवस तापानं होरपळत होतो. काल मी अँटीबायोटिक्स आणि डोलो घेतलेली होती आणि मला वाटत नव्हतं की मी या कार्यक्रमाला येऊ शकेल, परंतु मी काल रात्री या ठिकाणी पोहोचलो आणि सकाळी पुण्यश्लोक शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी गेलो आणि तिथल्या मातीला स्पर्श केला. माझी ताप निघून गेला, सर्दी निघून गेली, खोकला निघून गेला, रक्तामध्ये अगणित सूर्य निर्माण झाले. सर, एवढी ताकद या मातीमध्ये आहे. दैवायतम तु कुले महायतम तु पौरुषम, कोणत्या कुळात जन्म घ्यावा हे तुझ्या हातामध्ये नाहीये, परंतु पुरुषार्थ काय आहे ते दाखवणं तुझ्या मनगटामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आहे. इतकं सुंदर गाण्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कसे जगावे याबद्दल किती गोड आवाजात तिनं सुरुवात केली. या कुंदेंदु तुषारहार धवला, या श्वेत वस्त्रावृता. तो पोलीस अधिकारी सर, मी पुण्याला एस पी होतो. पुण्याला एस पी असताना एक दुर्दैवी घटना झाली. एक ऐंशी वर्षाचा शेतकरी, नाव पण त्याचं ज्ञानेश्वर, आणि त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणजे ते त्याच्या शेतामध्ये दुर्दैवानं कामगार म्हणून जे होते त्यांना ती खोपडीची दारू प्यायला दिली आणि खोपडीची दारू देऊन दुर्दैवानं आठ मजूर दगावले. ती मिथिल अल्कोहोल खोपडीची दारू म्हणजे आपल्याला माहित आहे की फ्रेंच पॉलिश त्यात मिक्स केलं जातं. आणि त्या ज्ञानेश्वर म्हणजे ऐंशी वर्षाच्या त्या माऊलीला काय त्याला तरी काय कळत असणार, त्याला आम्ही काही अटक वगैरे केली नाही. पण मी सांगितलं की जरा ग्रामीण भागात दारूचे दुष्परिणाम या खोपडीच्या दारूचे काय असतात ते जरा सगळ्यांना सांगा. तर त्यांनी ते आमच्या इन्स्पेक्टरनी गावात एक छान प्रयोग केला. दोन ग्लास घेतले, एका हातात खोपडीची दारू, एका हातात एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी, दोन्हीमध्ये एक किडा सोडला. पाच मिनिटांनी त्यांनी दाखवलं की दारूच्या ग्लासमधला किडा मरून गेलेला होता, तो पाण्याच्या ग्लासमधला किडा मस्त तरंगत होता. आणि त्यांनी समोर सगळे दारुडे होते, त्यांना बघा यातनं शिका काहीतरी. तर कोपऱ्यात एक दारू दारुडा लेझिम खेळत उभा राहिला आणि म्हणाला, साहेब बरोबर आहे, ही जी खोपडीची दारू आहे ना ती पिली की पोटातले सगळे किडे मरून जातात. माझी अशी अवस्था व्हावी असं मला वाटत नाही आहे. आता बावन्न वर्षाचा आहे. तेवीस वर्षापर्यंत मी ग्रामीण भागातनं I P S पर्यंत प्रवास केला आणि नंतर अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मी आता इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये काम करत आहे. चार जिल्ह्यांचा एस पी राहिलो आहे, मुंबईमध्ये वेगवेगळ्या पदावरती काम केलेलं आहे. पूर्ण मराठवाड्याचा आय जी होतो, पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा आय जी होतो आणि सध्या पूर्ण महाराष्ट्रातल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं काम मी पाहत आहे. वेगवेगळे अनुभव आले, म्हणजे चॅलेंजेस असतात. एक खूप छान कविता आहे, लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, हीरे पे जितने घाव लगे उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तो उन पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना है तो सूरज इतना जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, और तू तो आदम का बेटा है, छत्रपति शिवाजी महाराज का मावळा है, तू क्यों सोचे राह सरल होगा, हर संघर्ष सफल होगा, आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा. हा प्रवास जो आहे तो कम्फर्ट ग्रुप सोडण्याचा आहे. मी छोट्या गावातला आहे, म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत आणि वारणेच्या मुशीत, सांगलीपासून शंभर किलोमीटरवर माथा कोकणात माझं गाव वसलेलं आहे. कोकरूड नावाचं गाव, तिन्ही बाजूनं गा नदीनं वळसा घातलेला आहे. आणि या वारणेच्या काठावर एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये अनेक रानफुलं, म्हणजे रानफुलं खूप महत्वाची असतात. त्यांना जर काळी गजदार जमीन, चांगला सूर्यप्रकाश, चांगलं खतपाणी मिळालं तर ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर कमळ, गुलाब, मोगरे, डॅफोडिल सगळे फिके पडून जातात. कारण हे सूर्यप्रकाश एकदा मिळाला की काय घडतं, एक सक्सेस स्टोरी आहे. सुपर थर्टी सारखी आमच्या तीन मित्रांची स्टोरी आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचा जर तुम्ही रिझल्ट पाहिला त्याला मुंबईसारख्या एका मोठ्या शहरातनं एकही मुलगा I A S, I P S आणि I F एसमध्ये नव्हता. त्यावेळेला आमच्या गावातनं आम्ही तिघं जण I A S, I P S आणि I F एसमध्ये सिलेक्ट झालेलो.
आनंद पाटील, तो आता ॲडिशनल सेक्रेटरी आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये, तामिळनाडू काडरमध्ये I एसमध्ये. सुगंध चौगले माझा क्लासमेट, तो इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये, तो आता एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीमध्ये खूप वरिष्ठ अधिकारी आहे. आणि मी I P एसमध्ये. आणि मी फक्त I P एसमध्येच नव्हतो, तर माझी एम पी एस सीतनं डेप्टी कलेक्टर आणि सेल्स टॅक्स ऑफिसर अशी तीन पदावरती एकाच वर्षी निवड झालेली होती. पण हे असं बाय फ्लूक झालेलं नव्हतं, योगायोग नव्हता, बाय चान्स नव्हतं, त्याच्यासाठी एक प्लॅन होता, ट्रॅक होता. प्लॅनिंग म्हणजे deciding in advance what to do, when to do, how to do, who is suppose to do it for you. काय करायचं, कसं करायचं, केव्हा करायचं, कशा पद्धतीनं करायचं, प्रत्येक गोष्टीचा doing the right thing right. Chhatrapati शिवरायांनी बघा, प्रौढ प्रताप पुरंदर, मॅच्युअर, इफिशियंट आणि प्रोफेशनल याचा याचा अर्थ आहे. त्यामुळे प्रत्येक नियोजन करायचं ना ते एकदम सिस्टमॅटिक करायचं. स्मार्ट, स्मार्ट म्हणजे काय? फुल फॉर्म आहे स्पेसिफिक, मेजरेबल, अटेनेबल, रिअलिस्टिक आणि टाइम बाउंड. एकदा ध्येय निश्चित केलं की मला हे ध्येय गाठायचं आहे, मग त्याचा प्रवास करायचा कसा, त्याचं मार्गक्रमण कसं करायचं ते निश्चित करायचं. मी तर जिल्हा परिषद शाळेतच शिकलो. शाळेला आमचं नाव पण नव्हतं, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर एक असं त्यावेळेला सगळ्या शाळांची नावं असायची. आणि आपण सांगता एकोणीसशे पंच्याहत्तर माझा एकोणीसशे त्र्याहत्तरचा जन्म आहे. त्यामुळे गावात शिक्षकांनीच घडवलं असं म्हणायला हरकत नाही. मी सहावीला होतो, माझे वडील पण तर पैलवान होते, गावचे सरपंच होते. त्यामुळे शाळेत दादागिरी, कारण दोनच भावक्या होत्या गावात, नांगरे आणि घोडे. आणि आपल्याला माहीत आहे भावकीची दादागिरी कशी असते. त्यामुळे मी पहिल्यांदा शिक्षकांच्याच खुर्चीवर जाऊन बसायचो आणि मग ते मला शिक्षक विनवण्या करायचे की जाऊन पुढे बसा. मग मी ब मग म्हणजे सगळे गुण गुंड म्हणू नये, पण पैलवान मंडळी सगळी गावात. मी पैलवान की मला तालमीत मी चांगला नव्हतो म्हणून शाळेत पाठवलं वडिलांनी. वडील चांगले नामांकित पैलवान होते. तर पहिल्यांदा कदमबाईंनी मी खुर्चीत बसल्या असताना आल्या आणि कानाखाली आवाज काढला, तू कोण स्वतः स्वतःला काय समजतोस? पैलवानांचा मुलगा, सरपंचाचा मुलगा, असाच गुंड होशील, किड्या मुंगीसारखा जगशील, तुझ्या जगण्याला काय अर्थ राहणार आहे, असं काहीतरी बोलल्या. मला फार काही कळलं नाही, पण मी रडत रडत घरी आलो. वडिलांना बोललो तर वडिलांनी मला त्यावेळेला शिक्षण म्हणून मला आता गायकवाड सरांनी कुणी सांगितलं किस्सा माझ्या वडिलांचा. वडील म्हणजे मराठी कच्चं मोडकं तोडकं चौथीपर्यंत शिकलेले होते. शिक्षकांचं महत्व मला असे बलदंड त्यांचे भाऊ होते, आबासाहेबच त्यांना गावात आबा म्हणायचे सगळे. त्यांच्या खांद्यावर मामलेदार झाला पाहिजे, फौजदार झाला पाहिजे असं स्वप्न दाखवायचे. मी बलदंड झोपलेलो असताना ते स्वप्न दाखवायचे. मग माझा बाप, माझा कमी शिकलेला बाप जे स्वप्न दाखवतोय ते ते पूर्ण करण्यासाठी मला अभ्यास करायचा. कारण मला शिराळ्याला तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी शाळेला पाठवलं. मग तिथं शिक्षकांच्या घरी मला पेईंग गेस्ट म्हणून राहायला लागलं. त्या शिक्षकांनी मला दहावीमध्ये तीन वाजता उठायची सवय लावली.
तीन वाजता म्हटलं एवढ्या लवकर सर मध्यरात्री? नाही, तू तीन वाजता हा ब्रह्ममुहूर्त आहे. या ब्रह्ममुहूर्तावर तू अभ्यास केला तर थेट मेंदूत जाईल. If you focus you learn, if you learn you grow, and if you grow then only you can enjoy. तो फोकस अभ्यास म्हणजे बायबलमध्ये कुठेतरी वाक्य आहे, the heights great men reached and kept were not attained by sudden flight, but while their companions were asleep they were toiling upwards in the night. जी काही मोठी उंची गाठतात लोक ती एका झेपेत मिळालेली नसते. त्या त्यांचे सहाध्यायी ज्यावेळेला झोपा काढत असतात त्यावेळेला रात्रभर तळमळून अभ्यास करून कष्ट गाळून घाम गाळून ती उंची गाठण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले असतात. त्यामुळे त्या पिरियडमध्ये तो ब्रह्ममुहूर्तावर पाच साडेपाच तास पहाटे, पहिले तर काही दिवस पेंगतच होतो, पण नंतर त्या अभ्यासाची सवय लागली ती मी युपीएससीचं सिलेक्शन होई तोपर्यंत ती सवय चालू ठेवली. म्हणजे असं म्हणतात की watch your thoughts, those become your words, watch your words, those become your actions, watch your actions, those become your habits, watch your habits, those that decide your character, and character decides your destiny. तुमचा विचार महत्वाचा आहे. तो विचारच शब्द ठरवतो, शब्दच ॲक्शन्स कृती ठरवतात, कृतीच तुमच्या सवयी ठरवतात. एकवीस दिवस एखादी हॅबिट लागली ना तर ती कायमस्वरूपी होत असते. आणि चांगल्या सवयीवरती चांगलं चारित्र्य घडतं, आणि वाईट सवयी असतील तर वाईट चारित्र्य घडतं आणि तुमच्या चारित्र्यावरच तुमचा भविष्यकाळ अवलंबून असतो. When there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in the character, there is harmony at home. When there is harmony at home, there is order in the nation. When there is order in the nation, there is peace in the world. कुणी म्हटलेलं आहे? डॉक्टर कलाम. कलाम सरांनी म्हटलेलं आहे की ज्यावेळेला हृदयामध्ये चांगुलपणा असतो त्यावेळेला चारित्र्यामध्ये सौंदर्य असतं, ज्यावेळेला चारित्र्यामध्ये सौंदर्य असतं त्यावेळेला घरामध्ये सत्सद भाव असतो आणि त्यातनंच मग देशामध्ये एक शिस्त लागते आणि जगामध्ये शांती स्थापित होत असते. तर आम्ही मुंबईला आलो होतो ट्रकात बसून, कारण ते मोठी पेटी ज्याच्यात पुस्तकं होती. आणि पुस्तकं कशी घेतली मी सांगतो, वडिलांनी काय पैसे दिले नाहीत पुस्तकांसाठी. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं आम्ही पुस्तकं घेतली. आमच्या गावात एक त्यावेळेला ते एक सानप म्हणून एस पी आले आमच्या जिल्ह्याला आणि त्यांनी एक गाव एक गणपती काहीतरी सुरू केलं. आणि गावात दरवेळेला आमचे गणपती उत्सवाच्या दरम्यान प्रत्येक गल्लीत प्रत्येक जातीचा गणपती वेगळा आणि त्यातनं मारामाऱ्या व्हायच्या. आमचे इन्स्पेक्टर हे जीवन मायने तसं आमचे इन्स्पेक्टर नाही, ते आमच्या भागातलंच आहे. आमची मिटिंग घेतली, मी आता पैलवानाचा मुलगा आहे म्हटल्यावर सरपंचाचा मुलगा म्हटलं मला लीड दिलं की तुम्ही गावात एकच मंडळ बनवा. आणि एक मंडळ आम्ही बनवलं सर. वर्गणी साठ हजार रुपये त्यावेळेला एकोणीसशे ब्याण्णवला साठ हजार रुपये शिल्लक राहिले. साठ हजार रुपये त्यावेळेची खूप मोठी. तर त्यावेळेला आम्ही चार पाच मित्रांनी अगोदरच प्लॅन केला होता की गावात प्रत्येकाने म्हणे तालीम बांधूया, कोण म्हणे मंदिराचा कळस बांधू किंवा मंदिर बांधून घेऊ, कोणी म्हणे ॲम्ब्युलन्स आणू. पण आम्ही प्रस्ताव ठेवला की आम्हाला पुस्तकांसाठी पैसे, स्पर्धा परीक्षेसाठी I S I P S, bank recruitment, railway recruitment या सगळ्या परीक्षांसाठी असणाऱ्या पुस्तकांसाठी पैसे द्या, हे वाघिणीचं दूध आम्हाला द्या. आणि गावाने ते मान्य केलं. तर आम्ही ती पुस्तकं जमा करून सगळीकडनं यू पी एस सीची पुस्तकं मोठी ढीगभर आणली. ती पुस्तक घेऊन आम्ही सगळेजण त्याला अभ्यास सुरू केला. आणि गणपती बाप्पा म्हणजे मी त्यामुळं खूप प्रकर्षानं I G western महाराष्ट्राचा होतो सर. मी एकशे पंचेचाळीस पोलीस स्टेशन माझ्या अखत्यारीत होती. एकाही गावा एकामध्ये एकाही मंडळाला मी डॉल्बी लावून दिला नाही सर. वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंद केले. हायकोर्टने अप्रिशिएट केलं सर. पुणे शहर सोडून पूर्ण वेस्टर्न महाराष्ट्र माझ्याकडे होतं सर. मी पूर्ण लॉ डॉल्बी बंद केले. दहा वर्ष दहा वाजता मिरवणुका बंद म्हणजे मिरवणुका बंद. कारण गणपती बाप्पा सर, प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासम स्मरणीते मायु कामार्थ सिद्धे विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनम पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गती. म्हणजे ज्याला जे पाहिजे त्याला ते देतो. विद्यार्थ्याला विद्या देतो, अपत्य पाहिजे त्याला अपत्य देतो, मोक्ष पाहिजे त्याला मोक्ष देतो. पोलिसांना भरपूर टेन्शन देतो, कारण आमचं अटेन्शन कुठल्या पद्धतीचं पाहिजे. तर आम्ही हे एक गाव एक गणपती केलं ना, सगळे पुस्तकासाठी पैसे मिळाले आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं एका गावातनं तीन पोरं ऑल इंडिया सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाली. रचनात्मक दृष्टिकोन ठेवला, सगळं शक्य आहे. स्वप्न होती, कष्ट करायचो, स्वतःवरती खूप आत्मविश्वास ठेवायचो, पण प्रतिकूल परिस्थिती होती. विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं, कुछ लोग रिकॉर्ड तोड़ देते हैं. ते वाटायचं फक्त असं, जिद्द असायची, पण त्यावेळेला त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःवरती विश्वास ठेवला. नकारात्मक गोष्टी असतात खूप ऐकायला मिळायचं, कारण सेटल कधी होतोय. मुंबईमध्ये गेलं की पाहुणे मंडळी सगळी म्हणायची हे I S I P एसचं भूत काढून टाका, हे आपलं काम नसतंय, पोलीस भरती वगैरे असते त्याच्यासाठी उतरायचा प्रयत्न करा. शेतकऱ्याच्या पोरांनी कशी अशी कलेक्टर कमिशनर व्हायची स्वप्न बघायची का? वडील मात्र मला सांगितलं तसं पत्र लिहायचे, मोठी स्वप्न दाखवायची. हुमणी किड्याची त्यावेळेला साथ आलेली होती सर, शेती पण गेली सगळी, म्हणजे ऊसाला दर मिळत नव्हता, हुमणीनं पूर्ण ऊस गेला, एक एकर शेती वडिलांनी विकली सुद्धा. अशी बहिणीचं लग्न झालं, त्यात कर्ज झालं, अशी प्रतिकूल परिस्थिती होती, पण स्वप्न डोळ्यात होती. मुट्ठी भर लेकर कुछ सपने, भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कहीं कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है.
मी त्या मातीतला वृक्ष नाही की ज्याच्यात खूप पाणी मिळतंय, ती बंजर माती आहे, त्यातनं त्यातनं मी जर आय जी औरंगाबाद होतो, छत्रपती संभाजीनगर आत्ताचं, त्यावेळेला मला त्यावेळचे सी एम साहेब, आत्ताचे पण सी एम साहेब, त्यांनी एक व्हिजिट करायला लागलेली होती. दोनशे पन्नास रुपये एस टीच्या पाससाठी नाहीत म्हणून एका बारावीतल्या मुलीनं आत्महत्या केली आणि त्यानंतरच शासनाने एस टी पास फ्री केलं. तर त्या घटनेनंतर मी ती व्हिजिट केलेली होती. अहमदपूरच्या जवळचं गाव होतं. पाच वर्ष सलग दुष्काळ, खायला काय नाही आहे. मुलगा कुठंतरी कर्नाटकात रोजंदारीवर गेला, वडील पुण्याला निघून गेले, आई रोजंदारीवर काम करायची. आणि ते दोनशे पन्नास रुपये बारावी सायन्सला शिकणारी मुलगी, पंच्याऐंशी टक्के तिला दहावीला मार्क होते, पण तिला बारा पंधरा दिवस शाळा अटेंड करता आली नाही. अहमदपूरला आपल्याला माहिती आहे लातूर पॅटर्न खूप फेमस आहे. आणि तिचं टेन्शन घेतलं आणि तिनं एक चिठ्ठी लिहिली, अजूनही माझ्या मोबाईलमध्ये त्याची ती चिठ्ठी आहे, आणि स्वतःच्या गळ्याला फास लावला. त्या चिठ्ठीत तिनं लिहिलेलं होतं की माझ्या काय दहाव्यासाठी तेराव्यासाठी काय खर्च करू नका, पैसे जपून ठेवा आणि माझ्या ताईचं तेवढं लग्न लावून द्या बाबा, माझी चुकी झाली, मी याचा निर्णय घेते. अशी परिस्थिती आहे असं. आणि तिथंच एक अंबाजोगाईच्या जवळ गाव आहे, त्या गावांमध्ये मला एका मुलीचा सत्कार करायला बोलवलेलं होतं. तिला बारावीला अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के मार्क होते आणि गावानं, अख्ख्या गावानं मिळून तिला दोन लाखाचा चेक दिलेला होता. हा रचनात्मक कार्यक्रम मी अटेंड करायला गेलेलो होतो आणि त्या गावानं त्या मुलीला चेक दिलेला होता. ती मुलगी तुमच्या माझ्यासारख्या कुटुंबातली नव्हती. तिचे वडील स्मशानभूमीमध्ये ते सारण लावायचं सगळं काम करायचे, घरात लाईट पण नव्हती. अनेकदा ते सरण जे चिता जळत्या त्या चितेत अभ्यास, त्या जळणाऱ्या आगीत अभ्यास करून तिनं अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के मार्क मिळवलेले होते दहावीमध्ये. आणि तिनं तिचं भाषण केलं ना त्यावेळेला मला, त्यावेळेला सैराट खूप फेमस झालेला होता पिक्चर, एकोणीसशे दोन हजार सोळा सतराची गोष्ट आहे. आणि ती त्या भाषणामध्ये म्हणाली, साहेब मला बी हैदराबादला जायचं आहे, पण हैदराबादला त्या परशा आणि आरतीसारखं जायचं नाही आहे. मला हैदराबादला सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमीमध्ये तुमच्यासारखा I P S officer म्हणून ट्रेनिंग घ्यायला जायचं आहे. अशा मुलींचं स्वप्न, इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है, तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुक झुकने का शौक नहीं, अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में, तुम हालातों में की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तब तप कर सोना बनूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे.
पण ही इच्छाशक्ती ठेवायची. दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. सोने में सिमट कर, नोटों में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. आमचे तुकाराम ओंबाळे नावाचे एक ए एस I पाच गोळ्या पोटामध्ये घे झेलतात तरी ती पकड ढिली होऊन देत नाही. कसाब जिवंत पकडला जातो आणि आपण पाकिस्तानला जगभरामध्ये एक्सपोज करू शकतो. त्यामुळे कारण बऱ्याचदा फ्लॅक मिळतो ना, म्हणजे जर मी तीन रेव पाट्या रेड केल्या, अनेकदा टीका टिप्पणी सहन करावी लागली, अनेकदा फ्लॅक मिळतो. पण ज्यावेळेला पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं काम करत राहायचं, कोण काय म्हणेल याचा विचार करायचा नाही. ऑलवेज तुमच्या आयुष्यात संकट येत असतात, दुश्मन पण असतात. एक सुन जुनं वाक्य खूप छान लिहिलेलं आहे, If you know yourself and if you know your enemy, you need not worry about the result of hundred battles. तुम्हाला स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल माहिती असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही, तुमचा विजय निश्चित आहे. स्वतःबद्दल माहिती असेल, शत्रूबद्दल माहिती नसेल तर शंभर टक्के तुम्ही मार एका विजयानंतर एका युद्धात मार खाणार आहात. आणि स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये तुम्ही मार खाणार. कारण तुमचं स्वॉट analysis, strength, weaknesses, opportunities आणि थ्रेट्स, माझ्या क्षमता कोणत्या आहेत, माझ्या कमतरता कोणत्या आहेत, माझी बलस्थानं जी आहेत त्याच्यावर मी काम कसं करेल, माझ्या समोरचे धोके कोणते आहेत आणि माझ्या समोरच्या संधी कोणत्या आहेत. हे विद्यार्थी जीवन हे त्याच्यासाठीच आहे. ओम सहना भवतु सहनो भुनक्तु सहवीर्यम करवावहे तेजस्विना वधीतमस्तु मा विद्विषावहे. याचा अर्थ खूप स्वच्छ आहे. परमेश्वरा, may God protect us together, आम्हाला एकत्रितपणे संरक्षण कर. May God accept us together, आम्हाला एकत्रित स्वीकार कर. Let our learning be ever fresh. मा विद्विषावहे, let us not hate each other. टीमनं काम करायचं हे लक्षात ठेवायचं. त्या छोट्या स्वार्थासाठी, छोट्या छोट्या युगोसाठी, छोट्या छोट्या वेस्टेड इंटरेस्टसाठी आम्ही आईवडिलांना दुखवतो, सख्या भावाला दुखवतो, सख्या बहिणीला दुखवतो, समाजातल्या अनेक लोकांना दुखवतो. हे थांबलं पाहिजे आहे ना. सेवेसाठी मी, माझं जीवन आहे, माझ्या खांद्यावर जर I P S असेल, मी कुठं काय राज्यकारणासाठी आलेलो नाही. Indian Police Service, service is very important. मी सेवेसाठी आहे हा जर दृष्टिकोन असेल तर सोपं होतं जगणं, सोपं होतं. दिन हूँ रात हूँ सांझ वाली बाती हूँ मैं खाकी हूँ, आंधी में तूफान में होली में रमजान में देश के सम्मान में अडिग कर्तव्यों की अविचल परिपाटी हूँ मैं खाकी हूँ.
तैयार हूँ हमेशा ही तेज धूप और बारिश को, हंसकर सहने को, सारे त्योहार भीड़ के साथ मनाने को, कभी पत्थर और कभी गोली भी खाने को. मैं बनी दूजी माटी हूँ, मैं खाकी हूँ. विघ्न विकट सहकर भी सुशोभित सज्जित भाती हूँ, मुस्काती हूँ, इतलाती हूँ, वर्दी में गौरव पाती हूँ, मैं खाकी हूँ. तम में प्रकाश हूँ, अंधेरे में प्रकाश हूँ, कठिन वक्त में आस हूँ, हर वक्त तुम्हारे पास हूँ, बुलाओ तो दौड़ी चली आती हूँ, मैं खाकी हूँ. शेवटच्या ओळी खूप छान आहे. भूख और थकान की बात ही क्या, भूख और थकान की बात ही क्या, कभी आहत हूँ, कभी चोटिल हूँ और कभी तिरंगे में लिपटी रोती सिसकती छाती हूँ, मैं खाकी हूँ. सन्माननीय तटकरे साहेबांनी, सन्माननीय स्नेहल दिदींनी मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली. या सुंदर उत्कृष्ट नियोजनबद्ध कार्यक्रमाला मला हजर राहता आलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. महाडकरांना खूप खूप शुभेच्छा.